नमस्कार गाववाल्याने, बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. बाकी विशेष काय नाही, व्हिडिओ बनवूक टाईमसुद्धा नव्हता, थोडा प्रॉब्लेम होता, हरकत नाही. तर आज बघा पहिल्यांदाच व्हिडिओ बनवतो आहे पावसाळ्यानंतर. तर आता बागेतून भाजी आणलं, ही एक शेंग, हे मिरची, सगळं वांगी आणलं, ही का ही बघा. असं का आता ना चालू, आता व्हिडिओ टाकणार मी पटापट. तुम्ही फक्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जमात तसं करीत राहा, मी सुद्धा जमात तसे पाठवीत राहते. हां, आता तुम्ही हे लक्ष द्या फक्त काय काय गावतात माझ्या बागेत. थोडा आपला गावता भाजीपालो आणूक नको विकत, करचो घरी. फक्त मासे आणूचे लागतात खाणाऱ्यांका. होय, खाणाऱ्यांका म्हणजे मी 50-50मध्ये होय, खातंय नाही खायचं असं. कॅल्शियम कमी झालं तर डॉक्टर खाऊक सांगतात म्हणून हरकत नाही. पण आता ह्या जवळजवळ आता मी बाजार मांडतोय. बघा कसं आवडलं तर. हे बघ, हे ना एका आम्ही ना हे म्हणतो का पापडी म्हणतात कोण काय घेवडे ते अलग असतात, पण पापडी बरोबर नाही. तसं काय असं तर तुम्ही सुद्धा सांगा, म्हणजे काय होय माका सुद्धा समजत. ही मिरची हा, ही भेंडी होत बघा, म्हणजे किती आयटम आणले ते बघा सकाळीच जाऊन. पहिलं म्हटलं आधी तुमका व्हिडिओ टाकूया. बाकी काय ना हो, बाकी सगळं ठीक चालला. तुम्ही कसे आहात सांगा जरा बघू. माका ना व्हिडिओ बनवूक नाही येत, तरी पण मी करतोय, हरकत नाही. बघा ही अशी हा भाजी मस्त आहे की ना. दोन माणसं आम्ही, किती लागतली हे बघ. कोण इला तर देतो, असं काय नाही, पैसे दिले तरी घेतो, असं काय नाही, पण देत नाही कोण. हे बघा आता तुमका दाखवते वाटे काढून. हे बघ किती आयटम झाले, 1 2 3 4 आणि 5, 5 आयटम झाले. आता आम्ही एकदा हे बनवणार, एकदा हे बनवणार, एकदा हे बनवणार, हे डाळीत घालणार शेंग. अशा प्रकारे हा माझा भाजीपाल्याचा व्हिडिओ झालेला आहे. भाजीचा, पाल्याचाच नाही, भाजीचा आहे नाही, पालक हया उगाच काय आपला पाल्याचा. कसं आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद. आपला Retired Chakarmani.